जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एका घटकाचा 1:10 प्रमाणे लेखी चाचणीसाठी cutoff जाहीर झालेला आहे आणि या घटकाची सुद्धा 7 तारखेलाच लेखी परीक्षा होणार आहे. तर अनाथचा सर्वात पहिले बघूया. तर अनाथ 25 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढील cutoff आहे तो आहे EWS. EWSसुद्धा 25वर गेलेला आहे आणि तोसुद्धा सर्वसाधारण cutoff गेलेला आहे 25वर. त्यानंतर पोलीस पाल्य 28वर, त्यानंतर महिलांचा 31वर cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, पुढे जर बघायला गेलो आपण नेक्स्ट कास्ट SEBC सुद्धा 25वर cutoff गेलेला आहे सर्वसाधारण. त्यानंतर SEBC महिला 26 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर SEBC प्रकल्पग्रस्त 31 mark, SEBC home guard 33 mark, SEBC खेळाडू 32 मार्क. नेक्स्ट कास्ट आहे OBC. OBC police पाल्य 25 मार्कवर cutoff गेलेला आहे, महिलांचा 25वर, एक्स सर्व्हिसमॅन OBC 25 मार्कवर आणि OBC भूकंपग्रस्त 26 मार्क, OBC प्रकल्पग्रस्त 28 मार्कवर cutoff गेलेला आहे, OBC खेळाडू 30 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर पुढे बघा, OBC सर्वसाधारण cutoff गेलेला आहे 35 मार्कवर. ठीक आहे, पुढचा cutoff बघूया. त्यानंतरची नेक्स्ट कास्ट आहे SBC female फक्त 25 मार्कवर, SBC सर्वसाधारण 32 मार्कवर. नेक्स्ट कास्ट आहे NTC महिला 29 मार्कवर आणि NTC सर्वसाधारण 32 मार्क. नेक्स्ट कास्ट आहे NTC नंतर NTB. NTB महिला 26 मार्कवर, NTB सर्वसाधारण 35 मार्कवर. पुढची कास्ट आहे NTB नंतर VJA महिला 28वर, सर्वसाधारण 36 मार्कवर cutoff गेलेला आहे. पुढील कास्ट आहे ST. ST महिला गेलेला आहे 25 मार्कवर, ST प्रकल्पग्रस्त 25 मार्कवर, ST सर्वसाधारण 26 मार्कवर, ST home guard 28 मार्कवर, SC सर्वसाधारण फक्त 25 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर SCमध्ये महिला जर बघायला गेलो तर 26 मार्कवर cutoff गेलेला आहे आणि SCमध्ये होमगार्ड 32 मार्कवर, SCमध्ये खेळाडू 34 मार्कवर, त्यानंतर प्रकल्पग्रस्त 37 मार्कवर cutoff गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर ओपनमध्ये जर बघायला गेलो खुला प्रवर्गमध्ये तर खेळाडू 45 मार्कवर गेलेला ओपनमध्ये, प्रकल्पग्रस्त ओपन 45 मार्क आणि ओपनमध्ये सर्वसाधारण 45 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर ओपनमध्ये महिला सुद्धा 45 मार्कवर cutoff गेलेला आहे. त्यानंतर हा घटक आहे पोलीस शिपाई पदाच्या मैदानी चाचणीमध्ये उत्तीर्ण झालेल्या लेखी परीक्षेसाठी पात्र 1:10 प्रमाणे उमेदवार आहे आणि ह्या घटकामध्ये एकूण जागासुद्धा भरपूर आहेत, 164 आणि घटकाचे नाव आहे बीड जिल्हा पोलीस शिपाई या पदासाठी आहे. आणि इथे बघा, मैदानी चाचणी दिलेल्या 4777. खूप कमी फॉर्म आलेले होते इथे. जागा भरपूर असूनसुद्धा 4777 विद्यार्थी इथे होते आणि इतके कमी विद्यार्थी इथे न फॉर्म भरलेला होता, जागा भरपूर असल्या होत्या तरी पण. आणि इथे बघा, लेखी परीक्षा पात्र ठरलेल्या उमेदवारांची लेखी परीक्षा ही 7/7/2024 रोजी सकाळी आदित्य कॉलेज, तेलगाव नाका, तालुका बीड, जिल्हा बीड येथे घेण्यात येणार आहे. ठीक आहे. तर जे जे विद्यार्थी 1:10 प्रमाणे पात्र झाले आहे, त्यांनी आपलं लेखीचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या, आपलं प्रोफाईल चेक करा आणि सर्व लेखीसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलतर्फे ऑल the best. धन्यवाद.